अध्यायाचा विचार सुरू आहे. अठराव्या अध्यायातील चारशे एकोणतीस क्रमांकाच्या ओळीचं चिंतन आपल्याला करायचं आहे. भगवान परमात्मा मुक्त पुरुषाचं वर्णन करतात, संत पुरुषाचं वर्णन करतात. त्यांचं वर्णन एवढ्याकरता करायचं की त्यांचं वर्णन केल्यानंतर त्यांची लक्षणं आपल्यामध्ये जर आणली तर आपल्याला सुद्धा मुक्त होता येतं. ज्ञानोबारायांनी असं लिहिलंय, हरपले आपण पै पावे ते संता ते पाहता घेऊसावे, म्हणून वानावे ऐकावे तेची सदा. आणि म्हणून आपण मुक्तांचे वर्णन ऐकले पाहिजेत, संतांचे चरित्र ऐकली पाहिजेत. ज्ञानेश्वर महाराजांनी कशी साधना केली, व्यवहार ज्ञानेश्वर महाराजांचा कसा होता, tukaram महाराजांचा व्यवहार कसा होता, याचं चिंतन करता करता आपल्याला तत्स्वरूपाची प्राप्ती होते. अज्ञानी कसा असतो हेही सांगितलं आणि ज्ञानी कसा असतो सांगितलं. ज्ञानी महापुरुषाचं लक्षण सांगताना भगवान परमात्मा महत्त्वाचं लक्षण सांगतात, यस्य नाहंकृतो भावो बुद्धिर यस्य न लिप्यते हत्वापि सईमान लोका न. नाही तो करतो, करताना कसा करतो याच्यावर त्याचा ज्ञानीपणा अवलंबून आहे. कसा असतो तो हे सांगताना सांगतात, यस्य नाहंकृतो भावो. संतांच्या सहवासात शास्त्राच्याद्वारे श्रवण मनन निधिध्यासन चिंतन करून गुरूंची कृपा ज्याने संपादन केली आणि ज्ञान प्राप्त करून घेतलंय आणि ज्ञानाच्याद्वारे मी देह आहे अशी वृत्ती गेलेली आहे, मी ब्रह्म आहे या बोधावर तो आलेला आहे. तीही वृत्ती मावळून केवळ बोधरूपता ज्याची शिल्लक झालेली आहे, परंतु असं जरी ज्ञान झालेलं असलं तरीसुद्धा प्रारब्ध शिल्लक असतं. तीन प्रकारचा कर्माचा विचार आपल्याकडे सांगितलेला आहे. एक संचित कर्म, दुसरं क्रियमान कर्म आणि प्रारब्ध कर्म. संचित कर्म म्हणजे अनेक जन्मात जे कर्म करून साठवले.